नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. कांदा प्रश्नावर आवाज न उठवणाऱ्या लोकप्रतिनिधींनो आता मत मागायला येऊ नये, अशा आशयाचा देवळा तालुक्यातील माळवाडी येथे आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी फलक लावून विरोध केल्याने तालुक्यात चर्चेचा विषय ठरला. लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आर्थिक विवंचनेत असलेल्या माळवाडी ग्रामपंचायतसह सर्व कांदा उत्पादक शेतकरी एकत्र येत तुम्हाला मतदान करायचे की नाही हे आता आम्ही ठरवणार, सत्ताधारी विरोधक लोकप्रतिनिधींनी मत मागायला येऊ नये अशा आशयाचे फलक लावण्यात आले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी गेल्या अनेक वर्षांपासून आर्थिक भुर्दंड सोसत आहे. कांदा शेती करण्यासाठी लागणारा खर्च बघता त्या प्रमाणात कांद्याला दर मिळत नाही, म्हणून गेल्या वर्षी पाच महिन्यात संपूर्ण गाव विकायला काढले. त्यावेळी माळवाडी येथे व्यथित शेतकऱ्यांना भेटायला कोणीही सत्ताधारी अथवा मूग गिळून गप्प असणारे विरोधकही आले नाहीत. म्हणून आज मत मागायला येऊ नका असे म्हणणे कांदा उत्पादक शेतकरी यांनी ठरवले आहे. आता आम्ही ठरवू कोणाला मत द्यायचे, असे प्रतिपादन यावेळी अविनाश बागुल यांनी केले.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा खाऊन कोणी, कांदा न खाता कोणीच मेलेलं नाही आजपर्यंत. पण कांद्यावर इतकं राजकारण केलं जातं, या राजकारणामुळे शेतकरी इतका भरडला गेलेला आहे. एक केंद्र सरकार असो नाही तर विरोधी पक्ष असो, सत्तेत गेले की त्यांनी त्यांचंच चालवायचं, शेतकऱ्याचा अजिबात विचार करायचा नाही. या कारणास्तव त्यांनी आमच्याकडे मद मतं मागण्यासाठी अजिबात येऊ नये. आता आम्ही कोणाला मत द्यायचं हे आता आम्ही ठरवू. उगाच तुम्ही येऊन आणि आमच्यावर छान छान करायचं, कांद्याचं ट्रॅक्टर चालवायचं एखाद्या पुढाऱ्याने, कांद्याच्या गंजावर जाऊन कांदे निवडायचं, हे उगाच बरोबरचं कौतुक करायचं नाही. जर कौतुकच करायचं असेल तर केंद्रात जाऊन आमचे दोन शब्द बोलले पाहिजे. हे न- कधीच काही बोलत नाही, उगाच फक्त बरोबर कौतुक करायचं आणि मतं मागायचे. आता मतं मागायला येऊ नका, आता आम्ही ठरवू मत कोणाला द्यायचं.
केंद्र सरकार कांदा दर पाडण्यासाठी अतोनात प्रयत्न करून दर नियंत्रणात ठेवते. त्यात अमर्यादित निर्यात बंदी कांदा उत्पादकांच्या माथी मारत असल्याचा मोठा इतिहास हा देश बघतो आहे. परंतु या कृषी विभाग आणि केंद्र सरकारच्या धरसोड वृत्तीमुळे कांदा उत्पादन शेतकरी देशोधडीला लागत चालला असल्याची खंत किशोर बागुल, शशी शेवाळे, दिलीप शेवाळे यांनी या प्रसंगी बोलून दाखवली.
जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आमची जन्मभूमी, कर्मभूमी आणि मायभूमी देवळा तालुक्यातील माळवाडी हे गाव अत्यंत कष्टाळू, शेतीशी एकनिष्ठ असा आमचा शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, आमच्या कसमादे पट्ट्यातील तसेच विशेषतः नाशिक जिल्ह्यातील आमचं माळवाडी सटवाईवाडी हे गाव हे कांदा प्रमुख, कांदा पीक म्हणून प्रमुख आमचं उदरनिर्वाहाचं साधन आहे. आमच्या कांद्याबद्दल आजपर्यंत एकही लोकप्रतिनिधी, मग ते खासदार असो की आमदार असो, यांनी कोणतीच दखल घेतलेली नाही. तसेच आम्ही आमचं माळवाडी गाव सर्वानुमते जवळजवळ एक वर्षापूर्वी पूर्ण भौगोलिक क्षेत्राच्या अनुषंगाने किंवा लेखाजोखा घेऊन आम्ही विकण्यास काढलेलं होतं. तरीही आजपर्यंत एकही आमदार आणि खासदार चालू असताना आम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी, माळवाडीतील शेतकऱ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे की ज्यांनी आजपर्यंत आमची शेतकऱ्यांची कधीच दखल घेतली नाही, त्यांनी आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मतं मागण्यासाठी यावं का नाही यावं हे आता आम्हीच ठरवणार. जय जवान, जय किसान.
निर्यात बंदी उठवा व आमच्यावरती कोणतेही अ, निर्णय लादू नका. शेतकरी एकजुटीचा.
विजय असो. जय.
शेतकरी गेल्या अनेक दशकांपासून आर्थिक झळा सोसत आहेत. कांदा पीक घेण्यासाठी पूरक घटकांच्या किमतीत दहा पट वाढ झाली आहे. त्या प्रमाणात कांदा दर कधीही मिळत नाही. उलट मूळ प्रश्नांना बगल देण्यासाठी देशाचे लक्ष कांद्यावर केंद्रित केले जाते. जसे की गॅस, पेट्रोल, डिझेल, खाद्यतेल, आरोग्य आणि शिक्षण, महागाई याकडे लक्ष न देता कांदा विषय पुढं आणून राजकारण केले जातं. या अशा राजकीय खेळीला आता माळवाडीसह सर्व शेतकरी जागृत झाला आहे, असे प्रसंगी नमूद झाले आहे. अविनाश बागुल यांनी आपली प्रतिक्रिया मांडली. शेतकऱ्यांकडे आमचे लक्ष आहे हे दाखवण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांनी कांद्याचे ट्रॅक्टर चालवणे, कांद्याच्या गादीवर कांदे निवडणे असे स्टंट करण्यापेक्षा पक्षादेश बाजूला ठेवून केंद्रात कांदा उत्पादकांना दर मिळवून देण्यासाठी भांडले पाहिजे. तसेच दिलीप शेवाळे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली. कांदा उत्पादकाने कोणाला मतदान करावे याविषयी आता आम्ही माळवाडी शेतकरी स्वखर्चाने याविषयी जनजागृती करणार आहोत.
विनोद आहेर सरस्वतीवाडी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कांदा प्रश्नावर अपयशी ठरलेले केंद्र सरकार व मूग गिळून गप्प असलेल्या विरोधी पक्षाच्या निषेधार्थ आम्ही प्रत्येक घरावर काळे झेंडे फडकवू. भारती पवार कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मत मिळवण्यासाठी कांदा गादीवर कांदे निवडण्याचे स्टंट करीत आहेत. आता हे स्टंट आम्हाला लक्षात आले आहे. त्यांनी पक्षादेश झुगारून कांद्याला दर मिळवण्यासाठी जोरदार भांडले पाहिजे. Police Warta News साठी देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.